दिवा हा प्रकाश पसरवतो आणि प्रकाश हा ज्ञान पसरवतो. देवाकडून आपल्याला संपूर्ण ज्ञान मिळावं म्हणून आपण देवाजवळ दिवे लावतो. कोणतीही पूजा असो किंवा कोणतेही समारंभ असो, सर्व शुभ कार्याची सुरुवातीस दीपप्रज्वलन करण्याची प्रथा आहे. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. ज्या प्रकारे दिव्यांची वात नेहमी उंचावते त्याचप्रमाणे माणूस देखील उंचावत राहतो. हेच दीपप्रज्वलनाचे मुख्य अर्थ आहे. म्हणून सर्वांचे कल्याण व्हावं अशी इच्छा बाळगणाऱ्या माणसाने दिवा लावताना दीपमंत्र आवर्जून म्हणावा. हिंदू धर्मात कोणतेही शुभ काम करताना दिवा लावतात. सकाळ आणि संध्याकाळ पूजा करताना देखील दिवा लावतात. वास्तुशास्त्रात दिवा ठेवण्याचा त्या आणि त्याला लावण्यासंबंधी काही नियम सांगितले आहेत. दिव्याची वात कोणत्या दिशेला असावी ह्या संदर्भात वास्तुशास्त्रात पुरेशी माहिती मिळते. वास्तुशास्त्रात हे देखील सांगितले आहे की दिव्याची वात कोणत्या दिशेला ठेवल्यावर त्याचा काय परिणाम होतो. तर आपल्याला नवरात्रीमध्ये आता नवरात्र चालू होणार आहे तीन ऑक्टोबरपासून, तर आपल्याला नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावायचा आहे. तर आपल्याला अखंड दिवा का लावायचा, काय फायदा होतो, तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये सगळं जाणून घेणार आहोत. तर माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असणार तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या हिंदू धर्मात नवरात्राला खूप महत्त्व आहे. आपण वर्षातून दोन वेळा देवीची उपासना करतो. नवरात्रीत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी भाविक लोक घटस्थापना, अखंड दिवा आणि जागरण इत्यादी करतात. नवरात्रीच्या नऊ दिवसात आपण घरात घटस्थापना आणि दिवा अखंड दिवा लावतो. या अखंड दिव्याला न विझू देण्याची नियम आहेत. हा अखंड दिवा लावल्यावर आपण याला एकटेही सोडू शकत नाहीत आणि त्याला विझूही द्यायचे नाहीत. जर का हा दिवा विझला तर वाईट मानले जाते. नवरात्रात अखंड दिवा का लावायचा आणि कसा लावायचा तेही जाणून घेऊया. नवरात्रात नऊ दिवसांपर्यंत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी आणि इच्छित फळ मिळावे म्हणून यासाठी आपल्याला तिळाच्या तेलाचा अखंड दिवा लावायचा आहे. तुम्ही तुपाचाही लावू शकतात. ज्या घरामध्ये गाईच्या साजूक तूप नसल्यास इतर कोणत्याही तुपाने आपण देवीचा किंवा अखंड दिवा लावू शकतो आणि तेलाचाही दिवा लावू शकतो. शक्यतो तिला तेलाचाच दिवा लावावा हे सांगतात. नवरात्रीला नऊ दिवस दिवा पेटत ठेवणे याला अखंड दिवा दिवा असे म्हणतात. असे मानले जाते की नवरात्रीत दिवा पेटत ठेवल्याने घरात सौख्य आणि शांतता बनून राहते आणि सर्व कार्य पूर्ण सिद्धी होतात. म्हणून नवरात्रीच्या पहिल्या दिवशीच संकल्प घेऊन अखंड दिवा लावावा आणि त्याचे नियमाने संरक्षण करावं. अखंड दिवा लावण्याची विधी आणि पूजा मांडणी कशी करायची ते जाणून घेऊया. नवरात्रात अखंड दिवा लावण्याचे काही नियम आहेत ज्यांना आपल्याला पाळावे, जेणेकरून आपल्याला इच्छित फळ मिळू शकतात. सहसा लोक पितळाचा दिवा अखंड दिवा म्हणून ठेवतात. जर आपल्याकडे पितळाचा दिवा नसेल तर आपण मातीचा दिवा देखील ठेवू शकतो. मातीचा दिवा अखंड दिवा म्हणून ठेवण्यासाठी दिवाला संपूर्ण एक दिवस पाण्यात भिजवून ठेवा आणि त्याला पाण्यातून काढून स्वच्छ कपड्याने पुसून वाळवून घ्या. शास्त्रानुसार नवरात्रात अखंड दिवा लावण्यापूर्वी आपण मनात काही संकल्प घेतो आणि देवी आईला विनवणी करतो, ही आमची सर्व इच्छा होऊ दे. तुमच्या मनात जीही इच्छा असेल अखंड दिवा लावताना आपल्याला ती म्हणायची आहे. अखंड दिवा कधीही जमिनीवर ठेवू नये, नेहमी चौरंग आणि पाटावर ठेवावा, नंतर लावावा. दुर्गा देवीच्या समोर जर आपण जमिनीवर दिवा ठेवत आहात तर त्याच्या खाली आधी अष्टदल कमळ ठेवा. तुमच्याकडे अष्टकमल किंवा अष्टदल नसेल तर तुम्ही खाली अक्षदा आणि त्याच्यावरती म्हणजेच तांदूळ, त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून आपण दिवा तसाही ठेवू शकतो. अखंड दिव्याची वात देखील महत्त्वाची आहे. ही वात रक्षासूत्र म्हणजेच कलवापासून बनलेली असते. सव्वा हाताच्या मापाचा हा रक्षासूत्र असतो. पूजेत वापरतात आणि ती वात दिव्याच्या मध्यभागी ठेवतात. अखंड दिवा लावण्यासाठी साजूक तुपाचा वापर करावा. जर आपल्याकडे दिवा लावण्यासाठी तूप नसेल तर आपण तिळाच्या तेलाचा दिवा लावू शकतो. मोहरीचे तेल शुद्ध असल्यास वापरू शकतात. अखंड दिवा देवी आईच्या उजव्या बाजूस ठेवतात, पण जर दिवा तेलाचा असल्यास तर त्याला डाव्या बाजूस ठेवावे. दिव्याला वारं लागू नये म्हणून त्याच्यावर काचेचं झाकण ठेवावं. संकल्प पूर्ण झाल्यावर कधीही दिव्याला फुंकर मारून विझवू नये आणि दिवा स्वतःच शांत होऊ द्या. ईशान्य कोन म्हणजेच उत्तर पूर्व दिशा याला देवी देवांचे स्थान मानतात, म्हणून अखंड दिवा पूर्व दिशेला म्हणजेच आग्नेय कोनात ठेवणं शुभ मानले जाते. लक्षात ठेवा की पूजेच्या वेळी दिव्याचं तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावं. अखंड दिवा ठेवण्यासाठी हात जोडून श्री गणेशाय, देवी दुर्गा आणि भगवान शंकरांची पूजा करावी. दिवा लावताना मनातल्या मनात आपल्या इच्छेबद्दल विचार करा आणि देवी आईला विनवणी करा की पूजेच्या सांग सांगतासह माझ्या सर्व इच्छा पूर्ण होऊ द्या.
अखंड दिवा लावण्याचे शुभ नियम. नवरात्रात अखंड दिव्याची वात पूर्ण दिशेला ठेवल्याने आयुष्य वाढतं. दिव्याची वात पश्चिम दिशेला ठेवल्यानंतर दुःख वाढतं. दिव्याची वात उत्तर दिशेला केल्याने धनलाभ होतो आणि दिव्याची वात दक्षिण दिशेला केल्याने तोटा होतो. हा तोटा माणसाच्या किंवा धनाच्या रूपात देखील संभवतो. कोणतेही शुभ काम करण्यापूर्वी दिवा लावताना हा मंत्र जप केल्याने त्वरित यश प्राप्ती होते. अखंड दिव्याची उष्णता दिव्यापासून सुमारे चार बोट जाणवेल जाणवली पाहिजे असा दिवा भाग्याचं सूचक असतं. दिव्याची वात सोनेरी असावी, ज्यामुळे आपल्याला जीवनात धनधान्य अफाट मिळतं आणि व्यवसायात प्रगती होते. जर अखंड वात विनाकारणास्तव स्वतःच विझल्यास घरात आर्थिक संकट येण्याची शक्यता असते. दिव्यात पुन्हा पुन्हा वात बदलू नये. दिव्याने दिवा लावणं देखील अशुभ मानले जाते. असे केल्यानं आजारात वाढ होते आणि मंगल कार्यात अडथळा येतो. नवरात्रात मातीचा अखंड दिवा लावल्याने आर्थिक भरभराटी येते आणि आणि आपली सर्वत्र दिशांमध्ये कीर्ती वाढते. नवरात्रात दिवा लावल्याने घरात आणि कुटुंबात सौख्य, शांती आणि पितृशांती मिळते. नवरात्रात तुपाचा आणि मोहरीच्या तेलाचा अखंड दिवा लावल्याने सर्व शुभ कार्य सिद्धित होतात. नवरात्रात विद्यार्थ्यांना यशप्राप्तीसाठी तुपाचा दिवा लावावा. जर आपल्याला काही वास्तुदोष असल्याने त्याला दूर करण्यासाठी वास्तुदोषाच्या ठिकाणी तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. शनीच्या दुष्प्र दुष्प्रभावापासून सुटका मिळवण्यासाठी नवरात्रात तिळाच्या तेलाला अखंड दिवा लावावा. हा अखंड दिवा शुभ मानला जातो. तर तुम्हाला कळालंच असेल की कोणत्या याचा तेलाचा दिवा आपण लावू शकतो आणि कशा मांडू शकतो. हा व्हिडिओ जर खरोखर तुम्हाला आवडला असेल आणि खरोखर पूर्ण बघितला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुम्ही तिळाचाच तेलाचा दिवा लावा, कारण की त्याला तिळाच्या तेलालाच शुभ मानलं गेलेलं आहे. म्हणून तुम्ही अखंड दिवा हा तिळाच्या तेलाचाच लावावा. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना शुभ गुरुवार आणि श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी.